उपस्थित सर्व भाविक सज्जन आणि या प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आणि ब्रह्मवादिनी गंगामाई यांच्या पुण्याईनं पदस्पर्शित झालेली ही पुण्यनगरी तथा nashik नगरी असलेला सर्व ऐतिहासिक आध्यात्मिक हा सर्व वारसा नाशिककरांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. हजारो वर्षाच्या या परंपरेत कुठलं तरी निमित्त लागतं एकत्र यायला, म्हणून आमच्या मुकेश भाऊंनी हा विवाह सोहळा, तुळशी दामोदर सोहळा, खरं तर हा सोहळा खानदेशमध्ये जाणार होता, परंतु नाशिककरांचं असणारं प्रेम आणि पूर्वपरंपरा आणि प्रथेनुसार आपणाला हे झुकतं माप द्यावं लागलं आणि तो आनंद द्विगुणित आपण सर्वजण करत आहात. व्यासपीठावर आज महापालिकेचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, या nashik जिल्ह्याच्या nashik विभागाच्या आमदार सीमाताई, आदरणीय महेश भाऊ, सर्व वृत्तपत्र वृत्तवाहिन्या, nashik जिल्ह्यासह बहुविध जिल्ह्यातून आलेले सर्व सेवेकरी मान्यवर, nashik शहरातील सर्व सेवा केंद्र आणि सर्व केंद्राचे प्रतिनिधी, तालुक्याचं काम करणारे प्रतिनिधी, जिल्ह्याचं काम करणारे प्रतिनिधी, कार्याअंतर्गत असणारे बहुविध विभाग जे आहेत त्यात हिरिरीनं भाग घेणारे सर्व प्रतिनिधी, वेळेअभावी या सर्व नावांचा उल्लेख करणं अशक्य आहे. परंतु मघाशी मुकुंदरावांनी सांगितलं की या मार्गातून समाजाच्या तळागाळात घटकापर्यंत या बहुविध विभागांनी पोचण्याचं एक कृतसंकल्प केलेला आहे. त्यामध्ये मूल्य शिक्षणाचा समावेश आहे. आमचे सर्व गुरुजन प्रतिनिधी आणि सेवानिवृत्त प्रतिनिधी, घराघरात पुंडलिक आणि घराघरात श्रावणबाळ तयार व्हावे यासाठी ही एक दूरदर्शी पूर्व परंपरा आणि प्रथा असणारी ही संकल्पना या कार्यातून गेली पन्नास साठ वर्षापासून सातत्यानं देशभरात आणि विदेशात मूल्यशिक्षण, गर्भसंस्कार आणि शिशुसंस्कार हे विभाग राबवले जातात की उद्या आपलं वार्धक्य आणि म्हातारपण आहे ते सुखात जावं, अबाधित राहावं आणि पुढील पिढ्यांनी आपला सांभाळ करून हा महाराष्ट्र, हा भारत वृद्धाश्रम मुक्त व्हावा, कोणालाही यापुढे वृद्धाश्रमात जाण्याची वेळ येऊ नये, ही सूचित संकल्पना या कार्याची आहे. आणि ही संकल्पना मला वाटतं निश्चितपणे आपणाला आवडेल यात दुमत नाही. आपण समाजात माणसात बसणारी उठणारी माणसं आहोत, आपण शेवटी मातीतली माणसं आहोत, आपण कोणी वेगळी नाही. म्हणून मानवाला दिलेलं मानवीपण ते संस्कारानं संपन्न व्हावं म्हणून कोवळ्या मनावर संस्कार केले तरच ही संस्कृती टिकेल अशा आशयानं हा विभाग कार्यरत आहे. म्हणून संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच देश टिकेल. देशाचं हे देशभक्तीचं नातं संस्काराशी जोडलेलं आहे. म्हणून आमच्या सर्व राज्यात, देशात आणि विदेशात असणारे सर्व भाविक आणि सेवेकरी हे खरं तर देशभक्त आहे. नुसतंच सेवेकरी म्हणून एवढ्यावर चालणार नाही, तर देशाची धर्माची भक्ती कशी करावी हे या विभागातून शिकवलं जातं आहे. त्यात पुढील अनेक विभाग आहेत, त्यात विवाह मंडळ आहे. आज दुपारपासून इथे विवाह मंडळानं भाग घेऊन भविष्यकाळात मुलामुलींची विवाह बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं आणि साखरपुड्यासारख्या छोट्याखानी उपक्रमातून जर आपण केली तर त्याचा आदर्श या देशात तमाम लहान माणसांपर्यंत पोचवता येईल आणि मोठ्या माणसांना त्यांना हातभार लावता येईल. आत्महत्या पीडित असणाऱ्या कुटुंबियांना मदत करता येईल. देशाचं संरक्षण करणारे शहीद जवान त्यांच्या मुलामुलींची विवाह करण्याला हातभार लागेल.
या सर्व सामाजिक तत्वावर असणाऱ्या सर्व बाबी प्रकर्षानं या कार्यातून सातत्यानं त्याची विचारणा केली जाते आणि त्यात ती कृती केली जाते. तर कृषी विभागाबद्दल सुद्धा खूप बोलता येईल, परंतु वेळेअभावी फार बोलणं अशक्य आहे. गेल्या दोन तीन महिन्यामध्ये महाराष्ट्रात, भारतात आणि जगामध्ये अतिवृष्टीचं थैमान अजून थांबलेलं नाही. सुमारे अर्ध वर्ष झालेलं आहे, पाऊस थांबायचं नाव घेत नाही. पण आज का थांबला हे मला माहीत नाही. खरं तर तो आपणच थांबवलेला आहे. काही संकल्पना भारत मातेला, स्वामींना आपण या मैदानावर केल्या आणि त्याला सुद्धा चिंता वाटली की आज हे सर्वजण लोक इथे येणार आहेत, आपण जर वर्षाव केला तर हे लोक इथे थांबू शकणार नाही, म्हणून त्यानं सुद्धा न येण्याची आपल्यावर फार मोठी कृपाच केलेली आहे. म्हणून पावसाला सुद्धा धन्यवाद आपणाला देणं तेवढं थोडंच आहे, परंतु आता त्यानं दीर्घकाल थांबावं आणि बोलवल्यानंतर यावं. जसं आमचे पुणेकर आग्रह करतात तसा पावसालाही आपण भविष्यकाळात आग्रह करू, त्याच वेळी त्यानं मुद्द्याच्या वेळी यावं, अवेळी येऊ नये आणि अनावृष्टी अतिवृष्टी होऊ नये, हा पण एक कृतसंकल्प घेऊन कृषी विभागातून आपण काम करत आहोत. आगामी येणाऱ्या जानेवारी महिन्याच्या सव्वीस सालात आपण आपल्या पुण्यनगरीत krushi mahotsav घेत आहोत आणि हताश झालेला बळीराजा त्याला दिलासा देण्याचं काम, त्याचं मनोधैर्य वाढवण्याचं काम, आत्महत्या थांबवण्याचं काम आपणाला करावं लागणार आहे. अगदी नाईलाजानं त्याला आत्महत्या करण्याची वेळ थांबलेली नाही, ती वाढलेली आहे. तुम्ही रोज वृत्तपत्र, वृत्तवाहिन्या बघता, मराठवाड्यासह देशभरात बहुविध राज्यात जमीन खरडून गेली, खरीप पीक केलं, रब्बी सुद्धा येईल याची गॅरंटी नाही. आणि अजून हा ब पाऊस किती दिवस येईल हे कुठल्याही वेधशाळेला किंवा ज्योतिषांना माहीत नाही. अजून किती दिवस येईल ते सांगता येत नाही. म्हणून अशा अशाश्वत परिस्थितीवर मात करण्यासाठी या कार्यानं गेल्या काही दशकापूर्वी दोन हजार तीस पर्यंतचं घडामोडी एका प्रसिद्ध झालेल्या अंकामध्ये ज्ञानदान एक म्हणून प्रसिद्ध केलेल्या होत्या की मागील तीस वर्षापूर्वी भविष्यकाळात तीस वर्षात काय काय घडणार आहे सालनिहाय त्याची प्रचिती आज येत आहे. म्हणून आगामी पुढील काही वर्षामध्ये, काही महिन्यामध्ये अतिवृष्टी, भूकंप, सुनामी, दंगली, मोर्चे अशा गृहकलह, अशा अप्रिय घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्या थांबवण्यासाठी आपणाला आठवत असेल, आपण दोन हजार सात साली सत्तावीस मे रोजी सप्तशृंगगडाच्या पायथ्याजवळ सुमारे एक कोटी पाठ भगवतीच्या चरणावर सुपूर्द करताना आमच्या लाखो भगिनी त्या दिवशी टाचणी पडेल आवाज ऐका अशा मनस्थितीत भगवतीला आळून सेवा करत होत्या. आणि त्या दिवशी आपण सुमारे एक कोटी पाठ दुर्गा सप्तशती याची भारत मातेच्या चरणावर सेवा रुजू केली. ही एक देशभक्ती आहे, हे कर्मकांड नाही, ही एक देशभक्तीतला हा उच्च कोटीतला प्रकार समाजातल्या तळागाळातील आमच्या माता भगिनींसह सर्व या परा परिवारातील बंधू आणि भगिनींनी, आबालवृद्धांनी यात सहभाग घेतलेला होता. उणीपुरी त्या दिवसानंतर आपण पुन्हा शंभर कोटीचा संकल्प केला की आगामी पुढील काळात या देशाची लोकसंख्या वाढते. त्यावेळी देशाची लोकसंख्या शंभर कोटी होती, आता ती अनेक पटीनं वाढलेली आहे, एकशे चाळीस ते दीडशे कोटीच्या आसपास पोचलेली आहे. म्हणून एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या देशामध्ये सेवाही आपणाला मोठ्या प्रमाणात करणं क्रमप्राप्त आहे. म्हणून आपण शंभर कोटीचा संकल्प सोडला आणि आज उणीपुरी आज तगायत हा ग्रहपाठ सुमारे एक्क्याण्णव कोटीपर्यंत पोचलेला आहे. थोडासा शिल्लक राहिलेला आहे, तो आपल्या कर्तृत्वावर अवलंबून आहे. म्हणून आपण एक ही देशभक्ती आपणाला पुढे नेण्यासाठी आणि पुढील पिढीला या घडणाऱ्या घटना वाचवण्यासाठी राष्ट्रात देशात घडणाऱ्या ज्या काही निसर्ग आपत्ती आहेत या थांबवण्यासाठी किंवा त्याची तीव्रता कमी करण्यासाठी आपणाला या सेवा करणं क्रमप्राप्त आहे. म्हणून राज्यात असणाऱ्या हजारो सेवा केंद्रातून ही सेवा करण्याला आपण सातत्यानं सहभाग सहकार्य करतायत.
आभाळ फाटलेलं आहे, ते शिवणार किती, अशी आजची अवस्था आहे. तथापि <clears throat> याला हार न मानता आपल्या वाट्याला जेवढं आभाळ येईल तेवढं शिवण्याचं काम कृपया आपण करावं. निश्चितपणे आपण यावर आलेल्या संकटांवर मात करू शकू यात दुमत नाही. म्हणून या कार्यानं शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात हातभार लावण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्याचा खूप तपशिलात उल्लेख करणं उचित नाही, परंतु मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये शालेय साहित्य असेल, अनेक मुलांची शालेय पुस्तकं पुरात वाहून गेली. एका कपड्यानिशी अनेक शेतकरी जीव वाचवत आहे आणि त्यांच्यापर्यंत जगण्याचं जे साधन आहे, अन्न, वस्त्र, निवारा, या गोष्टी त्यांना खूप गरजेच्या आहे. म्हणून राज्यामध्ये सध्या ही स्थिती आपणाला नव्यानं सांगण्याची जरूर नाही, पण देशभरात आणि राज्यात जे उद्योजक लोक आहेत त्यांनी आपल्या ताटातला थोडासा घास त्यांच्यापर्यंत जर पोचवला तर निश्चितपणे यावर आपण एक माणुसकी शास्त्र निश्चितपणे मा हा मानवधर्म आपणाला पाळता येईल यात दुमत नाही. म्हणून कृषीतून आपणाला उद्याच्या भविष्यकाळात खूप काम करणं आवश्यक आहे. त्या पुढचा विभाग आरोग्य आहे. मगाशी आमच्या ताईंनी, सीमाताईंनी उल्लेख केला, आनंदवलीलाही उल्लेख केला. आनंदवलीसारख्या ठिकाणी ती थोडी ऐतिहासिक भूमी आहे. पेशव्यांनी राघोबा दादांना आनंदवलीला पाठवलं असा इतिहास सांगतोय. खूप तपशिलात सांगण्याला आता वेळ कमी पडेल, परंतु त्या पुण्यभूमीत स्वामी कार्याची गरज होती, म्हणून आज त्या ठिकाणी जागा पुरली नाही. आणि उल्लेख करताना सांगितलं की आज आपलं आरोग्य देशवासियांचं धोक्याच्या पातळीवर आहे. लहान लहान मुलांना अनेक आजार आपण बघत आहात. nashik मध्ये शहरामध्ये जेवढे हॉस्पिटल आहे पाय ठेवायला जागा नाही, एवढे रुग्ण आहेत. म्हणून त्यासाठी आपण trimbakeshwar एक अकराशे बेड असणारं आणि कुंभापूर्वी येणाऱ्या त्याचा काही भाग आपण त्याचा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये लोकार्पण सोहळा करत आहोत. त्यासाठी आपणा सर्वांना ही संकल्पना ही जुनी जुनीच आहे, नवीन आहे, म्हणून त्यात आपण सर्वजण सहभाग घेत आहात. आगामी कुंभापूर्वीच आपण ही पूर्वतयारीला लागावं आणि त्या ठिकाणी मोफत उपचार आपण करणार आहोत आणि या सर्व मोफत उपचारातून जगातून देशातून लाखोच्या कोटीच्या संख्येनं असंख्य भाविक साधू संत महंत येणार आहेत. कदाचित प्रयाग सारखी गर्दी nashik त्र्यंबक शहरात येण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण याचा प्रचार प्रसार जगात खूप झालेला आहे. तुम्ही काही जरी केलं तरी लोक त्र्यंबक nashik ला येणार म्हणजे येणार. पण नाशिककर आणि nashik ला काही इतिहास आहे. nashik ला जो कुंभ आहे तो यापूर्वी तेरा महिन्यापर्यंतचा असायचा आणि आहे, परंतु आगामी त्यात वाढ झालेली आहे. आकाशातील गुरुग्रह पुन्हा वक्री पुन्हा मार्गी सहा महिने त्यात वाढलेले आहेत. त्यामुळं सुमारे बावीस महिन्याचा मोठा कालावधी nashik त्र्यंबकला सिंहस्थासाठी मिळालेला आहे. भारत सरकार, महाराष्ट्र सरकारला आपण एक विनंती करत आहोत, या बावीस महिन्यात बावीस राज्यांना जर संधी दिली, वेळा दिल्या, तारखा दिल्या, एका दिवशी प्रयागसारखी गर्दी nashik त्र्यंबकला होणार नाही. कदाचित पाच सहा लाख लोक रोज जर आले तरी आपले रस्ते छोटे आहेत, नद्यांचे पात्र छोटे आहेत आणि नाशिककरांना घरातून बाहेर पडणं मुश्किल होईल एवढी गर्दी देशातून जगातून nashik त्र्यंबकला येईल. म्हणून सरकारनं सुद्धा सहानुभूतीपूर्वक याचा विचार करून कशी गर्दी कमी किंवा तिचं विभाजन बावीस महिन्यात करता येईल हा सुद्धा प्रश्न आपण सरकारपर्यंत अवश्य मांडावा की जेणेकरून गृह खात्यावर किंवा सरकारी अधिकाऱ्यांवर ही फार मोठी जिम्मेदारी आहे आणि असं गालबोट लागेल असं काही घडू नये यासाठी आपण त्याची काळजी घेणं नागरिक या नात्यानं आपलं कर्तव्य आहे. म्हणून अशा अनेक बाबी या कार्यातून बारीक सारीक गोष्टी बघितल्या जातात. केवळ अध्यात्म म्हणून नाही, खरं तर या कार्यातून वीसच टक्के अध्यात्म या कार्यानं स्वीकारलेलं आहे आणि ऐंशी टक्के सामाजिक बांधिलकी पत्करलेली आहे. म्हणून एक समाजशास्त्र या कार्यातून ऐंशी टक्के जनसामान्यांपर्यंत पोचवण्याचं काम या अठरा विभागातून केलं जातं. या अठरा विभागांचं वर्णन करायला खूप वेळ लागेल, परंतु अत्यंत थोड्या शब्दात त्याचा गोषवारा घेताना या अठरा विभाग आपणा सर्वांना इथे बसलेल्यांना आणि नाशिककरांना माहीत आहे.
ते रोजच संपर्कात आहेत, पण त्यांनी इतरांना सांगण्यासाठी, इतरांचं भलं होण्यासाठी हे समाजशास्त्र जनतेपर्यंत आपणाला पोचवणं क्रमप्राप्त आहे. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की आपण खूप हौशीनं आवडीनं आजचा तुळस दामोदर सोहळा आयोजित केला. भारतीय संस्कृती खरं तर चार पुरुषार्थावर उभी आहे. धर्म पुरुषार्थ, अर्थ पुरुषार्थ, काम पुरुषार्थ आणि मोक्ष पुरुषार्थ याशी संबंधित आहे. म्हणून गावोगावी आपण विवाह मंडळं उभी करावी आणि त्या विवाह मंडळातून समाजशास्त्र पोचवताना रुसवे फुगवे, मान सन्मान, अपमान, हुंडा या गोष्टी कायमच्या वर्ज्य कराव्यात, तर खऱ्या अर्थानं तुम्ही सुखी व्हाल, असाही संदेश आपण या तुळस बाळकृष्ण विवाहातून आपण सर्वांपर्यंत द्यावा. हुंडा मागू नये, सोनं नाणं मागू नये, या साऱ्या संकल्पना जुन्या आपण आता वर्ज्य कराव्यात आणि अत्यंत सहानुभूतीपूर्वक आपण ही सर्व विवाह साखरपुड्यात जर केले तर आपल्याला एक फार मोठी देशभक्ती करण्याची एक नामी संधी मिळेल. जगात अनेक उद्योगपती आहेत, राज्यात आहेत, देशात आहेत, स्वतःच्या मुलामुलींच्या विवाहासाठी कोट्यवधी रुपयाची उधळण करतात, पण त्यांच्या हे लक्षात येत नाही की आत्महत्या पीडित कुटुंबियांच्या मुलामुलींची जर आपण विवाह केले, एक अश्वमेघ यज्ञ केल्याचं पुण्य त्यांना मिळणार आहे. ज्यांच्या जीवावर आपण रात्री झोपतो असे देशाचे संरक्षण करणारे जवान आहेत, त्यात शहीद झालेले जवान आहेत, त्यांच्या मुलामुलींची विवाह कोण करेल? म्हणून आमच्या उद्योजकांना सुद्धा एक आव्हान आहे की त्यांनी याकडे बारकाईनं लक्ष घालून या महायज्ञाकडे, मानव नावाचा हा एक महायज्ञ आहे, यात आपण सहभाग घ्यावा. कारण स्वामी महाराजांनी गेल्या शतकामध्ये तमाम मानवजातीला आणि सेवेकऱ्यांना एक संदेश दिला. मानव नावाची एकच जात आहे आणि माणुसकी नावाची एकच संस्कृती आहे, त्यालाच मानव म्हणतात. म्हणून जातीपाती पूछे नाही कोई, जातपात हे मानू नये. म्हणून स्वामी महाराजांनी त्या काळात असंख्य धर्मियांची गुरुपदं घेऊन त्यांना देशाचं धर्माचं नातं शिकवलं. साईबाबांचं गुरुपद त्यांनी अठराशे सत्तावन्नला घेतलं.
असे ताजुद्दीन maharaj असतील, गुलाब maharaj असतील, गजानन maharaj असतील, साईबाबा असतील, शेख मोहम्मद श्रीगोंद्याचे असतील, ते पोलीस खात्यात नोकरी करत होते. त्यांच्याकडून नजर चुकीनं एक कैदी पळाला आणि स्वामींनी रात्रभर त्याचा पहारा करून दुसऱ्या दिवशी तो कैदी त्याच्या ताब्यात दिला. त्या पोलीस अधिकाऱ्यानं नोकरी सोडली, स्वामींचे पाय धरले आणि आज श्रीगोंद्याला त्यांचा मोठा सन्मान केला जातो किंवा ते सर्वांना परिचित आहेत. असे कितीतरी अनुभूती लाखो भाविकांच्या आहेत. तेवढा सांगायला वेळ अपूर्ण पडेल, परंतु आपण नाशिककर खूप भाग्यवान आहोत. आपल्या शहरातून गंगामाई वाहते. आपल्या शहरात रामकुंडावर अनेक युगांपासून अंत्येष्टी विधी होतात. विज्ञानाला आव्हान देणाऱ्या घटना रोज घडतात. त्याचा आपण विचार कितपत करतो हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तिथे अंत्येष्टी विधीत रामकुंडाच्या कोपऱ्यात तिथे अस्थींचं विसर्जन केलं जातं. पण आपणाला माहीत आहे मोजून तीन मिनिटात त्या अस्थींचं पाणी होतं. म्हणून सायन्स विज्ञान वाद्यांनी त्या जलाचा अभ्यास करावा की त्या हाडाचं पाणी का होतं म्हणून. खरं तर आजपर्यंत तिथे हाडांचा डोंगर व्हायला हवा होता, मग असं का होत नाही? म्हणून हा एक प्रश्न आपण नाशिककरांसमोर, किती गंगामाईचं महत्त्व विज्ञानाच्या पुढे आहे. म्हणून आपण जगातून देशातून गंगामाईचं स्नान करण्यासाठी असंख्य भाविक गंगामाईसाठी येतात. पण आपणाला रोज गंगामाईचं पाणी प्यायला वापरायला मिळतं, त्यामुळं आपणाला फार गंगेवर जाण्याची तसदी घेण्याची वेळ येत नाही असं म्हणायला अतिशयोक्ती नाही. असंच आपणाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देऊन या विभागातल्या अंतरंगाचा धावता परामर्श कमी शब्दात घ्यावा लागला. यामध्ये अठरा विभाग आहेत. हे जनतेचं देशाचं कल्याण करणारे विभाग आहे, देशभक्तीकडे नेणारे हे सर्व विभाग आहे. अशीच आपल्या हातून स्वामींच्या सेवेबरोबर देशभक्ती वाढो, आपल्या हातून हे सत्कार्य घडो आणि ही माणुसकीची संस्कृती अधिकाधिक घट्ट हो अशी स्वामीचरणी, भारतमातेच्या चरणी, प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना करून पुन्हा एकदा आपणा सर्वांना आजच्या उत्सवाचं औचित्य ठेवून आणि आमच्या मुकेश भाऊंनी ही केलेली सुविधा ही अत्यंत कौतुकास्पद आहे. अशीच संधी त्यांना दरवर्षी मिळावी अशी सेवेकऱ्यांनी मागाशी बोलून दाखवलं.
पुन्हा एकदा आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. पुढील नियोजन आपणाला प्रतिनिधी करतील, तोपर्यंत आपणाला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.